नमस्कार मित्रांनो, Marathi Vedh या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, राज्यामध्ये लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे. मात्र या लाडकी बहीण योजनेमध्ये बऱ्याचशा महिला उमेदवारांचे form reject झाले आहेत, बरेचसे फॉर्म अपात्र झाले आहेत. तर या लाडकी बहीण योजनेचे फॉर्म अपात्र होण्याची कारणे कोणती आहेत, कोणत्या कारणामुळे हे फॉर्म अपात्र होत आहेत, तुमचाही फॉर्म अपात्र झाला आहे का चेक करा किंवा या अपात्र होण्याची कारणे काय आहेत ते जाणून घेण्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ पहा. यामध्ये बरेचसे कारणे दिली आहेत, तर याच कारणामुळे 100% फॉर्म अपात्र झाला आहे. तर पाहूया संपूर्ण कारणे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया सविस्तर माहिती. मित्रांनो, यामध्ये पहिलं कारण आहे ते म्हणजे तुमचं जॉईंट बँक खाते पासबुक जोडले असेल तर. मित्रांनो, तुमचा जे काही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत आहात तर यामध्ये जर अर्जदार महिलेचं जॉईंट बँक पासबुक असेल आणि ते जर तुम्ही त्या फॉर्ममध्ये जोडला असेल तर अशा वेळेस form reject होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर तुमचा सदर महिला उमेदवाराचा चुकीचा aadhar card नंबर टाकला असेल तर फॉर्म भरता वेळेस जर चुकीचा aadhar card त्या फॉर्ममध्ये टाकला असेल तर अशा वेळेस form reject होतो, अपात्र ठरतो. त्यानंतर पुढचं कारण आहे ते म्हणजे मित्रांनो, बऱ्याचशा महिला उमेदवारांनी जे काही फॉर्म भरणारे आहेत तर त्यांनी महिलेचं हमीपत्र जोडलेलं नाही. तर अशा वेळेस हमीपत्र जोडणं 100% आवश्यक आहे. मात्र बरेचसे जे काही CSC centre आहे तर त्यांनी चुकीमुळे हमीपत्र जोडले नाही, तर अशा बऱ्याचशा महिलांचे फॉर्म अपात्र झाले आहेत हमीपत्र न जोडल्यामुळे. किंवा जर हमीपत्रामध्ये ज्या योग्य खुणा करायच्या आहेत तर त्या योग्य खुणा केल्या नसतील तर अशा वेळेस हे form reject झाले आहेत. जे काही तुमचं उत्पन्न की स्रोत, त्याचप्रमाणे तुमचं घराविषयी किंवा तुमच्या चारचाकी गाडी आहे का, असे संपूर्ण जे प्रश्न आहेत हमीपत्रामध्ये त्याची योग्य टिकमार्क तुम्ही योग्य ठिकाणी टिकमार्क केली नसेल किंवा अपुरी माहिती दिलेली असेल तर अशा वेळेस संबंधित फॉर्म अपात्र होण्याची दाट शक्यता असते. त्यानंतर पुढचं कारण आहे ते म्हणजे तुमच्या बँक खात्याला eKYC केली नसेल तर. मित्रांनो, बँकेला eKYC तुमच्या जे काही सदर महिलेचा बँक खाता आहे आणि त्याला जर eKYC केली नसेल, आधार कार्डला लिंक केलं नसेल तर अशा वेळेस त्या महिलेचा फॉर्म अपात्र होण्याची शक्यता आहे. त्यासाठी ज्या महिलेचा फॉर्म भरणार आहात त्या महिलेच्या बँक खात्यामध्ये बँकेत जाऊन eKYC करून घेणं गरजेचं आहे किंवा त्याला aadhar card संलग्न करणं गरजेचं आहे. तर अशा जर तुम्ही केलं नसेल तर तुमचा form reject होण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढचं कारण आहे ते म्हणजे फॉर्म भरताना चुकीचा बँक खाते नंबर टाकला असेल तर किंवा बँक पासबुकवर नाव चुकीचे असेल तर. मित्रांनो, बऱ्याचशा महिलांचे आधार कार्डवरती नाव वेगळे आणि बँक खात्यावरती नाव वेगळे असते, तर अशा वेळेस दोन्ही मॅच न झाल्यामुळे तुमचा form reject होण्याची शक्यता असते. त्यासाठी बँक पासबुकवरती नाव आणि तुमचं आधार, ज्या महिलेचं फॉर्म भरणार त्या महिलेचं नाव सेम टू सेम असायला हवं. त्यामध्ये कुठलंही चुकीचं किंवा बदल झालेलं नसावं, जेणेकरून तुमचा फॉर्म अपात्र होणार नाही. त्यानंतर पुढचं कारण आहे ते म्हणजे तुम्ही अपलोड केलेले 4 कागदपत्रे. मित्रांनो, इथे सर्व महिलांचे form reject झाले आहेत. सर्वात मोठं कारण हेच आहे 6 नंबरचं. तुम्ही जे अपलोड केले 4 कागदपत्रे आहेत त्यामध्ये aadhar card, उत्पन्न, त्यानंतर ration card, हे जे aadhar card, मतदान कार्ड, उत्पन्न, ration card, हे जे TC, हे जे प्रकारचे महिला उमेदवार कागदपत्रे अपलोड करतात CSC सेंटरवरती किंवा स्वतः फॉर्म भरला असेल तर अशा वेळेस चुकीच्या ठिकाणी चुकीचं कागदपत्र जोडतात. समजा आधार कार्डच्या ऐवजी TC जोडणं किंवा उत्पन्नाच्या जागी दुसरंच काहीतरी कागदपत्र जोडणं, तर अशा वेळेस हे चुकीचे कागदपत्र अपलोड केल्यामुळे सुद्धा फॉर्म reject होतो. योग्य त्या ठिकाणी योग्य कागदपत्र जोडणं आवश्यक आहे. आधार कार्डच्या ठिकाणी aadhar card, उत्पन्नाच्या ठिकाणी उत्पन्न, उत्पन्न असेल तर तुमचं जे काही ration card किंवा तुमचं हमीपत्र, उत्पन्नाबाबत हमीपत्र, तर अशा ठिकाणी योग्य कागदपत्र जोडणं आवश्यक आहे. चुकीच्या ठिकाणी दुसरेच कुठले तरी कागदपत्र अपलोड केलं असेल तर अशा वेळीसुद्धा तुमचा form reject होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे या कारणांचा सुद्धा विचार करायला हवा फॉर्म भरताना. ज्यांनी फॉर्म भरला नसेल त्यांनी अवश्य या बाबी लक्षात घ्या. फॉर्म भरताना या चुका करू नका, जेणेकरून तुमचं form reject होईल. तुम्हाला जे काही येणारे पैसे आहेत ते सुद्धा येणार नाहीत, तुमचा form reject होईल. त्यानंतर पुढचं कारण आहे ते म्हणजे अर्जदार महिलेचे नाव आणि फॉर्मवरील नावात बदल असेल तर. हा मित्रांनो, ज्या महिला फॉर्म भरत आहे तर त्या महिलेच्या आधार कार्डवरती नाव वेगळं आणि फॉर्म भरता वेळेस नाव वेगळं झालं असेल तर अशा वेळेसुद्धा form reject होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आधार कार्डवरती जे नाव आहे तेच तुमच्या बँक खात्यावरती तेच नाव असायला हवं. फॉर्म भरता वेळेससुद्धा तुम्ही तेच नाव टाईप केलं असावं फॉर्म भरता वेळेस. तर अशा संपूर्ण या चुकामुळे form reject होतो. त्यामुळे तुम्ही फॉर्म भरताना या चुका करू नका, तुमचा form reject होऊ शकतो. येणारे तुमचे जे काही पैसे आहेत ते सुद्धा येणार नाही, तुमचा फॉर्म सबमिट होणार नाही. तर या संपूर्ण जे आपण कारणं पाहिले आहेत तर ते संपूर्ण कारण तुम्ही एकदा व्यवस्थित पाहून घ्या, या चुका करू नका. बऱ्याचशा महिला उमेदवारांचे form reject झाले आहेत, तर हे सुद्धा काळजी घ्यायला हवी. तर मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट लाडकी बहीण योजना बाबत. बऱ्याचशा महिलांच्या तक्रारी होत्या form reject होण्याच्या बाबत, तर त्याची कोणती कारणे आहेत यासाठी ही छोटासा अपडेट दिली आहे. व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.